नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 8 जानेवारी 2026 सर्व कर्जबाजारी शेतकरी बांधवांसाठी आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या कर्जमाफीचा निर्णय अखेर मार्गी लागणार का? आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमके काय ठरेल? कोणाचे कर्ज माफ होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचे संकेत दिले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 2026च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वीच महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत या पुढचा टप्पा राबवण्याची तयारी सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2024 आणि 25 मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान सोसले आहे, अशा शेतकऱ्यांचे कर्जमाफीवर विशेष भर दिला जाणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 2 लाख रुपयापर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची यादी बँकांकडून मागवण्यात आली आहे. शेतकरी नियमित कर्जाची परतफेड करत आहेत, त्यांनाही 50,000 रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान घेण्याची घोषणा लवकरच होऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कर्जमाफी कधी होणार? तर मित्रांनो, 8 जानेवारीच्या ताज्या अपडेटनुसार प्रशासकीय स्तरावर पडताळणीचे काम अंतिम टप्प्यात. फेब्रुवारी 2026च्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या याद्या ग्रामपंचायत आणि बँकांमध्ये प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. मार्च अखेरपर्यंत कर्जमाफीचा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे सरकार उद्दिष्ट आहे. शेतकरी बांधवांनो, ही कर्जमाफीची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक असल्याची खात्री करून घ्या. जशी अधिकृत यादी जाहीर होईल तसा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर सर्वात आधी घेऊन येऊ. तुम्हाला काय वाटते, कर्जमाफीची मर्यादा किती असायला हवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. अशा ताज्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.